माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावरती incometax विभागाने छापा टाकलाय. incometax विभागाचं पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती दाखल झालंय. सकाळी 6 वाजल्यापासूनच बंगल्यामध्ये incometax अधिकाऱ्यांकडनं संजीवराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी सुरू असल्याचं कळतंय. बंगल्यामध्ये आत कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये. बातमी साताऱ्याची आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती incometaxचा छापा पडलेला आहे. दरम्यान या संदर्भात संजीवराजेंचे चुलत बंधू रघुनाथराजे निंबाळकरांनी मानवरती काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
नाही, माझ्या पण बंगल्यावर छापा पडलाय. Raghunathraje Naik Nimbalkar बोलतो मी. माझा बंगला जयवेला आणि संजीव राजांचा बंगला सरोजवेला, या दोन्ही बंगल्यांवर छापे पडलेले आहेत. आता गोविंदवर छापा पडलाय असं समजतंय. मी पुण्याला होतो. मी पुण्यावरनं फलटणला आत्ता पोहोचलोय, पण गेट बंद आहे. तर ते आता I hope they leave me inside.
बर बर पण अशा पद्धतीने छापा टाकण्याचं कारण काय असावं, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
कल्पना नाही मला, म्हणजे पण आमचं काही वेडेवाकडे व्यवहार नाही आहेत, त्याच्यामुळं मला नाही वाटत काही फारसं डॅमेज आम्हाला होईल याच्यात. कारण आम्ही 2 नंबरचे विषयातच नाही आहे ना असल्या कसले. म्हणजे we are very, तुम्हाला माहिती आहे आम्ही जुने, we are from one of the old families, त्याच्यामुळं काही असं वेडवाकडं काही सापडणार नाही आमच्याकडे.
आपण सत्ताधाऱ्यांची साथ मधल्या काळात सोडल्यामुळे ही छापेमारी सुरू आहे असं वाटतं का कुठेतरी?
तसं नाही वाटत मला काही, त्यांचं याच्यात असेल असं वाटतं मला प्रोसिजरमध्ये. हा, त्यामुळं किंवा असेल सुद्धा तसं काही कल्पना नाही मला. म्हणजे <laughs> या पद्धतीचं इतके वर्ष राजकारणात आम्ही लोक आहोत, परंतु माझे आजोबाही मंत्री होते, पण असं कधी घडलं नव्हतं आतापर्यंत. लाखो रुपये देणारं हे कुटुंब आहे शेवटी.
बरोबर.
आणि संस्थान विलीन केलं त्यावेळेला गव्हर्नमेंटचे ऑफिसेस सुद्धा आमच्याच इमारतींच्यात आहेत. आणि कुटुंब म्हणजे लोकशाहीत सामील झालेलं हे घराणं आहे.
हा.
हे दुर्दैव आहे.
तर अशा पद्धतीची प्रतिक्रिया रघुनाथराजे निंबाळकर यांनी दिलेली आहे.